Jay Malokar मनसे पदाधिकारी यांचा मृत्यू झाल्यानंतर तात्काळ सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. अकस्मात मृत्यूच्या तपासात जे जे आपल्याला रिपोर्ट्स हवे होते, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आपल्याला प्राप्त झाले होते. पोस्टमॉर्टम रिपोर्टची माहिती जय मालोकार यांचे नातेवाईक भाऊ यांना देण्यात आलेली होती आणि जय मालोकार सिव्हिल लाईन हद्दीतील PWD rest house येथील झालेल्या घटनेनंतर कुठे कुठे गेले होते, काय काय त्यांच्यासोबत सोबत कोण होते वगैरे यांचा आपण तपास केलेला आहे. आणि त्या चेन ऑफ त्यांची जी आहे 2 तास कुठे होते, काय होते याचा तपास केलेला आहे. त्यांना प्रथम दर्शनी हृदयविकाराचा झटका आला असं कळवण्यात आलं होतं आणि ज्या हॉस्पिटलमध्ये ते प्रथम उपचारासाठी गेले तेथील हॉस्पिटलचे डॉक्टर, तेथील स्टाफ यांचे पण आपण जबाब घेतलेले आहेत. त्यानंतर ते मोठ्या हॉस्पिटलला गेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी त्यांना CPR देण्याचा प्रयत्न केला. CPR जवळपास 2-2.5 तास चालला असं प्राथमिक माहिती आहे आणि त्यानंतर त्यांना GMC येथे ब्रॉड डेड असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर याच्यावरती सध्या police actual cause of death काय आहे, जे 17 नंबर कॉलम आहे PM रिपोर्टमध्ये, त्याच्या इंजुरीज आणि खरं मरणाचं कारण काय जय मालोकार यांच्या, याच्या संबंधी फॉरेन्सिक टीम आहे यांच्याशी पत्रव्यवहार करत आहे आणि पत्रव्यवहारांती जे काही निष्पन्न होईल त्याबाबत पोलीस पुढील कारवाई करतील. रेस्ट हाऊसमध्ये जी घटना झालेली आहे तेथील तर सर्व फुटेज आपण प्राप्त केलेले आहेत. त्यानंतर जे कुठे गेले होते त्या मार्गाने आपण मार्ग पण ट्रेस केला होता. त्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर ते कुठल्या हॉस्पिटलला गेले होते याची पण आपण माहिती प्राप्त केलेली आहे आणि ज्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती CPR वगैरे देण्यात आला तेथील पण आपण फुटेजेस मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दिनांक 31/7/2024 रोजी मृतक जय श्रीकृष्ण मालोकार यांचं शवविच्छेदन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोला येथे झालं आहे आणि त्याचा PM report PM करण्यात आलं. PM अंती त्यांचं जे मृत्यूचं कारण आहे ते आता तुम्ही जे रिपोर्ट दाखवला मला, ते शॉक आणि हेमरेज जे आहे, shock due to multiple injuries, तर ते एकदम म्हणजे आमच्या PM अंती देण्यात आलेला आहे आणि हा तो PM report आहे आपण जे दाखवत आहे ते.
नेमकं काय कारण आहे, कशामुळे होतं?
तिथे त्यांना मार लागलेला आहे आणि तो मार कसा लागला ते पोलीस आता चौकशी करून,
त्याच्यात कुणाला गुन्हा दाखल होऊ शकतो?
आता ते पोलिसांचा भाग आहे तपासाचा.
सर, सुरुवातीला हार्ट अटॅकने मृत्यू झाला म्हणून कळलं होतं, ते काय प्रकार आहे?
एखाद्या वेळेला काय होते, कोणी मृत पावल्यानंतर त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचे जे परिजन असतात जवळचे, ते त्याला हॉस्पिटलला जेव्हा नेतात तेव्हा त्यांचे जे सिमटम्स आहे, जे त्याच्यावर त्याच्यासोबतचे हिस्ट्री देतात, त्या अंती काहीतरी एक डायग्नोसिस बनवण्यात येते आणि ते पोस्टमार्टमला पाठवण्यात येते की बाबा याचं तुम्ही कन्फर्म करून आम्हाला बाकीचे डिटेल्स द्या.
आता जो आला हा फायनल रिपोर्ट आहे.
हा फायनल रिपोर्ट आहे.